सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियाचा कशा पद्धतीने वापर केला पाहिजे, social media वापरत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे, या संदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारने आज एक परिपत्रक जारी केलेलं आहे, सूचना पत्रक जारी केलेलं आहे. या सूचना पत्रामध्ये 14 सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या कोणकोणत्या सूचना आहेत? तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सध्याच्या डिजिटल युगात सोशल मीडियाचा म्हणजे समाज माध्यमाचा वापर माहितीचे आदान प्रदान करण्यासाठी, समन्वय संवाद साधण्यासाठी तसेच लोकसहभाग वाढवण्यासाठी करण्यात येतो. social media ही व्यापक संकल्पना असून त्यामध्ये सोशल नेटवर्क साईट्स आहेत. उदाहरणार्थ फेसबुक, लिंक्डइन, मायक्रोब्लॉगिंग साईट्स उदाहरणार्थ ट्विटर, एक्स, व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्ममध्ये उदाहरणार्थ इंस्टाग्राम, यूट्यूब, इन्स्टंट मेसेजिंग ॲप्समध्ये उदाहरणार्थ व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि कोलॅबोरेटिव्हमध्ये टूल्समध्ये उदाहरणार्थ विकीज, डिस्कशन फोरम्स इत्यादी माध्यमांचा समावेश होतो. मात्र या माध्यमाचा सहज आणि सोपा वापर करता येणे, क्षणात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये माहिती पाठवता येणे आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोहोचणे यामधून काही धोके सुद्धा निर्माण झाले आहेत. जसे की गोपनीय माहितीचा प्रसार, खोटी व भ्रमक माहिती पसरवणे, जाणून बुजून अथवा चुकून पसरवलेली माहिती नष्ट करण्यास मर्यादा असणे, तसेच शासकीय धोरणाबाबत अथवा कोणत्याही राजकीय घटना, व्यक्ती यांच्याबाबत शासकीय सेवा नियमाचे उल्लंघन करून प्रतिकूल अभिप्राय नोंदविणे इत्यादी प्रकारचे सोशल मीडियाचा अनुचित वापर होत असल्याचे निदर्शनास आले आहे. शासकीय कर्मचाऱ्याच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 तयार करण्यात आले आहे. सदर नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबतही लागू होतो. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंगाविषयक कारवाईस पात्र ठरतो. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या वापराबाबत खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहेत. शासन परिपत्रक मार्गदर्शक सूचनेनुसार क्रमांक 1, प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू राहतील. अ. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्यस्त्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह. ब. स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचारी प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्यस्त्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यासह व कर्मचाऱ्यासह. राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. 3. शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. 4. शासकीय कर्मचाऱ्याने त्याचे वैयक्तिक व कार्यालयीन social media खाते अकाउंट हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. 5. केंद्र व राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप्स इत्यादीचा वापर करू नये. क्रमांक 6. शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्ती सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादीच्या प्रसार व प्रसारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल. क्रमांक 7.
कार्यालयाअंतर्गत कामकाजाबाबत समन्वय संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सअप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. क्रमांक 8, शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी साधिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घ्यावी. क्रमांक 9, अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. क्रमांक 10, वैयक्तिक सोशल मीडियाच्या अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादीचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. क्रमांक 11, आक्षेपार्ह, दोषमूलक, मानहानीकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. क्रमांक 12, प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्व मंजुरीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. क्रमांक 13, बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. क्रमांक 14, ज्या कर्मचाऱ्याकडून उपरोक्त मार्गदर्शन सूचना भंग होईल त्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारच्या सूचना सरकारी कर्मचाऱ्याला आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनेबाबत आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.